नमस्कार सर्वांना, स्नेहा टार्गेट किचनमध्ये सर्वांचे आभार आहे. तुम्ही माझे वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहता, माझ्यासाठी माझ्या व्हिडिओंसाठी वेळ देता, त्यासाठी मला मनापासून धन्यवाद. तर आज मी तुम्हाला अशी एक आयडिया सांगणार आहे जी तुम्हाला हर वेळेस मदत होईल त्या आयडियाची. इथे मी एक बॉटल घेतलेली आहे, ते बघा. आता शाळा सुरू झाल्यावर प्रत्येकाला बॉटल लागते बघा. तर हे बघा, बॉटलमधून टपटप असं पाणी गळते, दिसतंय ना तुम्हाला? तर हे पाणी अजिबात गळणार नाही. हे तर रब्बल प्रत्येकाच्या घरी असतं तसं. जिथे आपल्याला म्हणजे जे अटॅच आहे, जे बाटलीला अटॅच असतात ढक्कन फिट लागण्यासाठी, तिथे आपल्याला हे अशा अटॅचच्या जागी आपल्याला लावायचं आहे. मधोमध ज्या अशा अटॅच आहेत ना तिथं दिलेल्या ढकणाच्या, तर असं अशा प्रकारे आपण लावायचं आहे. आणि बघा ढक्कनसुद्धा फिट्ट बसत आहे. बघितलं ना? तर माझी आयडिया कशी वाटली, काय वाटली कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर मित्रांना शेअर करा. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.